नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य वाठारचं मैदान आणि आज वाठारच्या मैदानात खरोखर दुसऱ्या दिवशी सेमीफायनल फायनल घेतला आणि त्यात पुन्हा महाराजानं आपल्या भागात खरोखरच सगळ्यांसाठी जीवाचं रान करून पळाला आणि महाराजांना आज एक नंबरचा मानकरी ठरला. आज बघूया आपल्यासमोर सागर भाऊ. सागर भाऊ, कसा कमबॅक केला पुन्हा एकदा?
पुन्हा एकदा खूप मोठा धमाका दिला आहे. सगळ्या प्रेक्षकांची जी इच्छा होती विदर्भातल्या अं, बकासूरसोबत पळा, बकासूरसोबत पळा, तर अं, आज त्याच्यासोबत पळून सगळ्यांची झोप उडवली आपण.
पण काल पाऊस पडला होता, पण काल लय कालाव झालेला की आज सेमीफायनल होणार का उद्या फायनल. आपण सगळ्या डिसिजन घेतला की कमिटीने चांगला निर्णय घेतला की दुसऱ्या दिवशी सेमीफायनल फायनल. पुन्हा कसं नियोजन, रात्री काय नियोजन होतं डॉक्टर?
काय नाही, आमच्या डोक्यातच होतं की फायनल हे झालाच पाहिजे, का तर आम्हाला फायनल करायचाच होता. आणि हे आमचे पाहुणे वगैरे आहेत इथं, ह्यांच्या पण इच्छा होती की आमच्या मैदानाचा हे फायनल झाला पाहिजे, म्हणून त्यांनी पण खूप प्रयत्न केले आणि आम्हाला सहकार्य करून आज फायनल घेतलेला आहे त्यांनी.
महाराजानं गटाला सेमीला एवढं स्पीड दाखवलं, त्यापेक्षा फायनलला स्पीड भरपूर दिलं, का तर चांगल्या गाड्या टॉपच्या फायनलला होत्या. काय सांगशील?
नाही, दोन्ही पण बैल चांगली पळणारीच आहेत. गाडी चांगली गटून पळाली, गाडी एक नंबर पळाली.
पण आज खरोखर देवाच्या गळ्यात आपला महाराज पाहिला आणि दोन्ही बी नंदी देव म्हणलं तरी कधी विदर्भातून एवढ्या लांबून बैल आला होता आणि सगळ्यांना वाटत होतं की ही गाडी कधी पळणार आहे, पण अचानक नियोजन झालं आणि एक नंबरचा मान नाही, कारण दोनदा थोडी मिस्टेक झाली होती महाराजाची. पण काय सांगशील, पुन्हा कमबॅक केला?
ज्यावेळेला मिस्टेक झालेली त्यावेळेला आमची मानसिकता खूप खचलेली होती. आता ही काय म्हणजे एवढा मोठा बैल असून आम्हाला ते सहनच होत नव्हतं की मैदानात गेल्यानंतर जर आम्ही गाडी फॉल बिल झाली तर आम्हाला एवढा त्रास झाला दोन मैदान की बोलूच नका. पण अं, आम्हाला बकासूरनं एक नंबर करून दिला, आम्ही त्याचं उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही.
आज खरोखर बकासूर सगळ्यांना घेऊन पळत असतो आणि सगळ्यांना माहीत नव्हतं की आज महाराज बकासूर पळणार. कोणाला काल पत्र माहीत नव्हतं की बकासूर कोणाचा पहिरा आहे, पण अचानक कळालं की महाराज पहिरा. पण ही गाडी बघण्यासाठी खूप लांबून लोक आले होती. काय सांगशील?
खूप फॅन्स वगैरे आ- तिकडं अमरावतीवरून पण लोक काल ट्रेन वगैरे आलेत अ, ही गाडी बघण्यासाठी. आणि लाईव्ह तर खूप जण बघतात, ज्यांना येणं शक्य झालं ती लोकं पोचली इथपर्यंत, ज्यांना नाही शक्य झालं ती लाईव्ह तरी पाहतायत सगळं.
मित्रांनो खरोखर
आणि महत्त्वाचं आम्हाला निखिलनं सुट्टी खूप छान केली आणि गाडी आमची निखिल या.
आज मित्रांनो निखिलनं का तर दोन वेळा सुट्टी मेकरच्या हातातून जरा मिस्टेक झाली होती ना, आज निखिलनं बघूया. निखिल भाऊ एक मिनिट, निखिल भाऊ कसं सुट्टी मेकर काय डोक्यात नियोजन होतं?
नाही, डोक्यात नाही, ह्यांचा वाय जराशी घोटाळा होत होता खालीच. फक्त बैल काय करत होता, अं, सोडताना थोडा गफलत होत होती यांच्याकडं. बैल आज तिने फेर एक नंबर सुटला आणि एकच नंबर केला. बैलाला स्पीड काय विशेष घ्या नाही, स्पीडचा नादच करा नाही बाय. एक बार खाईनं नीट गेला का नाही बैल मोरलं रान काय पाहिजे एवढं उडतोय, फक्त खालीच वाय जराशी ताळमेळ लागला पाहिजे बैलाला. दोन तीन बैलांनी ती पण नाराज झाली ती, त्यांनी फोन केला आपली गाडी सोडायला लागते तेवढी.
सोडला बैल, लागला आज गुलाल लागला आणि एकच नंबर केला. म्हणजे दोन मैदानं फेल गेलेली, त्याचं आज त्यानं भरून काढलं, एकच नंबर केला.
म्हणजे करून दाखवलं जे माझ्या धमक आहे. सागरभाऊ महाराजांना सांगितलं की जी मी या भागात आलोय आणि ह्या भागात मी नाव करणार, मी माझ्या माझ्या मालकासाठी पळणार, पण दोन वेळा माझ्याकडनं माझी चुकून झाली, पण महाराजांना पुन्हा एकदा करून दाखवलं.
महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, आम्हाला आत्ता बैलाला एक नंबर करण्यासाठी आम्हाला आमचे मामा संतोष शेठ साळुंके, आमचे मित्र राहुलदादा फडतरे, आमचे वाटर अमोल अमित अमित वेताळ सुरली, बरेच बाळू ड्रायव्हर मांडवे, बबलू चाचा, किल्ले मच्छिंद्र प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, ह्या लोकांनी इथं खूप मदत केलेली आहे आम्हाला. हा बैल एक नंबरात घालवण्यासाठी ह्या लोकांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे आणि आज त्यांनी पण त्यांच्या मदतीला आज यश आलं आहे, बैलाने एक नंबर केलेला आहे.
मित्रांनो, खरोखरच आज महाराजांना बकासूर गाडी पाहण्यासाठी खूप लांबून प्रेक्षक होते आणि त्यांच्या मनासारखी आज गाडी पळाली आणि खरोखर आणि एक नंबरचा मानकरी ठरला आज महाराजांनी. खरोखर वाठारचंही नाव कायम कोरलं जाईल महाराजांना बकासूरच्या नावावर, का तर खरोखर एवढं प्रेक्षक होतं. आज दुसऱ्या दिवशी बी मैदान घेतलं तेव्हा कमिटीने एवढं सहकार्य केलं, कमिटीने एवढं प्रत्येक मालकाला प्रत्येक कुठल्या बैल मालकावर अन्याय होऊन दिला नाही कमिटीनं. खरोखर अशी प्रत्येक कमिटी प्रत्येक बैल मालकावर उपस्थित राहिली पाहिजे. रात्री सगळ्यांची जेवण जेवणाची सोय केली होती, राहण्याची सोय केली होती कमिटीनं. खरोखर असं कमिटीचं ध्यान मानलं आणि प्रत्येक बैलासाठी प्रत्येक जण मालक उभा राहिला आणि महाराजांना आणि बकासूर आज एक नंबर केला. दादा, आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले मनापासून तुमचं धन्यवाद.